नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, शुभ सकाळ. Goa सिरीजचा आजचा पाचवा दिवस न आजचा आपला शेवटचा दिवस आहे Goa ला. एवढे दिवस आपण दोन दिवस Goa ला होतो न फुल पाऊस पडत होता. आज अं, घरी जायच्या टायमाला इकडे बघा किती ऊन आहे. नशीबच खराब आहे आमचं, तर काय बोलायचा. मी एवढे दिवस म्हणजे एवढ्या वेळेला Goa ला आलो ना, अं, तर ज्या टायमाला घरी जायचं वेळ यायची ना, तर घरी जायची इच्छाच नसायची. पण पहिल्यांदा आता असा झाला आहे, पावसाने एवढा कंटाळा आणलाय का आता काही नाही वाटत, घरी जायचीच इच्छा झाली. पण इथून आपल्याला घरी नाही जायचा, अं, इथून आपल्याला कोल्हापूरला जायचं आहे. तीन ठिकाणी जायचं आहे. महालक्ष्मी मंदिर हे कुठलं तरी मंदिर आहे जुना, अं, आणि शाहू महाराजांचा न्यू पॅलेस कोल्हापूरचा आहे. तीन स्पॉट आपल्याला आज बघायचे आहेत. ते स्पॉट बघून झाल्यावर अं, महाबळेश्वरला आपल्याला आज वस्ती करायची आहे. <clears throat> तर चला, आज अं, सकाळी उठून आम्ही अं, Baga beach ला आलो सकाळचा व्ह्यू बघायला. अं, Baga beach नाव आहे, तिथं आपल्याला फोटो बिटो काढायचे आहेत. तिथं फोटो काढू आणि फोटो काढून झाल्यावर Aguadafort राहिला आपला एक, तो बघू. तिथून the para म्हणून एक जागा आहे, नारळाची झाडा, सगळ्यांना माहितीच आहे तो रोड. तिथं बऱ्याच पिक्चरांची शूटिंग झालेली आहे, तो पण बघायला जाऊ. तर चला ब्लॉगला सुरू करूया. सकाळचे नऊ वाजलेत ना, गर्दी बघा बीच किती आहे.
पाहिजे तुला?
तर तो तिथं नाव आहे Baga beach, तिथं आपल्याला फोटो काढायचे आहेत. आणि आज मस्त ऊन पडलाय, दोन दिवस फुल पाऊस चालू होता. तिथपर्यंत फुल गर्दी आहे, पब्लिकच पब्लिक आहे. नऊ वाजताच एवढी गर्दी काय, सात आठ सकाळी उठून उठल्या उठल्या बीचवर आंघोळ करायला आली नव्हते सगळी. हा?
काय या पट्टी मासं वाटायला पळाला
काय
मासं बघायला आले.
ते Goa वाला आहेत. बागा बीचवरचा फोटोशूट आमचा फोटोग्राफर सहा वेळा परत आपला मॉडेल दिसलेला आहे. परत एकदा मॉडेल.
यो यो बरोबर आपल्याला बघ ना, अर्धा तास तुम्ही काढत होता रे.
<laughs> किती फोटो काढता?
अर्धा तास तुम्ही मॉडेल होत होते.
आम्ही तिथे ब्लॉग बनवला, फोटो काढला, तुम्ही फक्त फोटो काढायला आलो काय?
पाच मिनिटं झाला आम्हाला फक्त. पाच मिनिटं यायला ते आम्ही माझी अख्खी बुटा भिजली.
पाच मिनिटं नऊ वाजता आलतो इथं आपण.
स्ट्रगल एवढा आहे का पाण्यात जाऊन भिजला फोटो वाटी.
वाजलं मग किती?
ते गेलो डगरावर आलो, ते तिसऱ्या डगरीवर गेलो अख्खी लाटायला.
घरी जायच्या टायमाला सूर्य बघा कसा खवललाय. आधी कुठे होतो रे सूर्यदेव? दोन दिवस पावसाने त्रास आणला आम्हाला, फिरता नाही आला तरी फिरलो आम्ही. अगोडा फोर्टला आलो होता. ही अगोडा फोर्टची पार्किंग आहे माझ्या मागे. शंभर रुपये पार्किंग फी आहे इथं फोर व्हीलरची. आता इथे काहीतरी तिकीट आहे, तिकीट काउंटर आहे. आतमध्ये जाऊन तुम्हाला तिकीट सांगतो किती आहे. चला, गर्दी बघा किती आहे, जाम पब्लिक आली फोर्ट बघायला. तिकडे तिकीट काउंटर आहे. प्रियेश गेला तिकीट काढायला, येईल तो, लाईनीत आहे, दहा पंधरा मिनिटं जातील. प्रियेश तिकीट काढते तोपर्यंत तुम्हाला साईडचा एरिया दाखवतोय बघा. साईडला सगळे नाश्ता पॉईंट आहे, सगळे शॉप आहेत, टोप्या बिप्या शर्ट बिर्ट सगळ्या भेटेल इथं अगोडा फोर्टच्या इथे तुम्हाला. पंचवीस रुपये तिकीट आहे पर पर्सन, पर हेड पंचवीस रुपये तिकीट. असं काहीतरी कागद देतात.
आलतो याला यूज बी करशील नंतर बी. हे यूज करणार काय?
Aguada फोर्टची हिस्ट्री काय मला माहीत नाही, इथं बोर्ड दिला आहे तिथं थोडं वाचून सांगतो तुम्हाला. पण हा एवढा माहिती आहे मला काय हा फोर्ट पूर्वी जेल म्हणून पण वापरत, जेल म्हणून याचा या फोर्टचा उपयोग पण के-, केला, केला गेलेला आहे. तर काय लिहिलं बघूया हिस्ट्री थोडी. बरीच माहिती दिलेली आहे किल्ल्याची, वाचायला टाइम नाही आम्हाला, आम्हाला निघायचं आहे लवकर, बघून घ्या. चला आता वरती जाऊ, फोटोशूट करू, लगेच निघू इथनं. सोळाशे दोन मध्ये काहीतरी निर्माण झालं एक त्याचा. ही बघा एंट्री आहे इथं, प्रवेशद्वार. काय म्हणालो बघ, इथं पण तिकीट चेक केलं जात आहे. आलो Aguadafort वरती. हा बघा लाईट हाऊस, जाम करते जाम. चेक कर. आज पाऊस थांबला ना दोन दिवसात ना, फुल पब्लिक बाहेर आली फिरायसाठी. आमचे जा घरी जायच्या टायमिंगला पाऊस थांबलाय. ठीक आहे, आता काय करणार, नशीब नाही. थोडा फोटोवर फोटोशूट चालू झालेला आहे. हा बघा कॅमेरामॅन, ह्यो सपोर्टर त्याचा, तिकडे मॉडेल. हे फोटोवर आहे ना एकूण तीन बुरुज आहेत. जे आता मी एके बुरुजावर उभा आहे, तिकडे एक तो एक बुरुज आहे आणि त्या साईडला एक बुरुज आहे. आणि त्याची आणि खाली पण थोडी जागा आहे किल्ल्याच्या. हो का, या जागेचा उपयोग जेल म्हणून करत असत. ते खाली जे जागा दिसते ना, त्या जागेचा उपयोग जेल म्हणून करत असत. अजून बाकी काही हिस्ट्री मला जास्त माहित नाही. आता इथं फोटो काढतो आणि निघू आपण लगेच. तो तिकडे आमचा मॉडेल ऐकत नाही. तिकडे समुद्र दिसते ते साईडला, दिसते का बघा तुम्हाला, ते साईडला समुद्र दिसते. किल्ल्याला एकूण चार बुरुज आहेत. चुकून तीन बोललो कारण ती कारण की तिथून तीन दिसत होता. आपण जिथनं एंट्री करतो तो एक बुरुज आहे चौथा. असं चार बुरुज आहेत एकूण किल्ल्याला. माझा बघा कसं गार्डन आहे भारी. पब्लिक बघा, डेंजर डेंजर एवढी पब्लिक, खतरनाक पब्लिक आहे इथं. मग हे बुरुजावर पण जाम पब्लिक आहे. द प्याराला आलो, the para किंवा द पारा, आता काय प्रोनाऊन्सिएशन मला येत नाही, पण गर्दी बघा किती आहे. बाबा आमचा फोटो निघेल का माहित पण नाही.
चार ना.
बाबा बाबा फुल गर्दी आहे, जाम पब्लिक आहे इथं द पाराला. मला वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल. हे बघा रील पण शूट शूटिंग चालू आहे. काय समजत आहे. कुठला तरी पिक्चर शूट झाला नाही इथं?
हे आपला फोटोशूट नाही होणार जेवढी पब्लिक बोल. कुठला पिक्चर पण शूट झाला इथं नाही माहित आहे.
नाही तर कुठं नाही विचार.
कुठला तरी पिक्चर इथं शूट झालेला आहे, आम्हाला आठवत नाही. टाकीन मी इथं नाव टाकीन खाली ते पिक्चराचा. जाम गर्दी आहे, ओव्हर गर्दी आहे. एवढा स्पॉट फेमस आहे वाटला नव्हता.
हा, ते पिक्चर मध्ये एक हिरो आणि हिरोईन होती.
विलेन पण होता एक त्या पिक्चरात, एक हिरो होता, एक हिरोईन होती. ही बघा, ही बघा, गाडी आली तरी साईडला होत नाही. काय हे झाडांचा क्रेज आहे काय मला समजत नाही. गर्दी बघा, तिथून नीट दिसली नाही, इथं दिसेल बघा तुम्हाला. गर्दी बघा द पाराला. बाबा बाबा बाबा, काय माणसं आहेत का मुंग्या आहेत, एवढी गर्दी. एवढा स्पॉट फेमस आहे ह्यो. काय विषय आहे स्पॉटचा?
तो पण ऑफ सीझनला.
ऑफ सीझन आहे प्लस, म्हणजे मान्सून सीझन आता स्टार्ट होईल, जवळजवळ ऑफ सीझन चालू झालाय Goa ला, तरी एवढी गर्दी आहे पॉईंटला. कुठल्याच पॉईंटला एवढी गर्दी दिसली नाही मला. विषय गंभीर आहे या द पाराचा. पोहोचलो कोल्हापूरला आता.
पंधरा मिनिटं जायचो पहिला.
द पारामधून मला वाटतं तीन वाजता निघलेलो आम्ही. आता कोल्हापूरला आम्ही सात वाजता पोहोचलो. गाडी चालवून दमलो, मॅपने पण थोडा चुकवला, म्हणून रूममध्ये आराम केला थोडा. आता नऊ सत्तेचाळीस झालं, तर दर्शनाला चाललो. मंदिर पंधरा ते वीस मिनिटच उघडं राहणार आहे असं तो बोलला आम्हाला, म्हणून आम्ही लवकर लवकर चाललो जातो मंदिराकडे. चला तर मंदिरात जाऊन भेटतो तुम्हाला. झाला आता दर्शन आपला. प्रत्येक मंदिराप्रमाणे या मंदिरात कॅमेराची परमिशन नाही म्हणून आतमधला दाखवू नाही शकलो. दहा वाजले तरी बरीच गर्दी आहे मंदिरात, माझ्या बाजू बघू शकता. हा बाहेरचा परिसर आहे, आतमध्ये रांग आहे ते वेगळी. आणि आता आरती चालू होणार आहे.
दहाची आरती आहे. माझ्या मागे तुम्ही बघता ती पालखी आहे ना, ती अंबाबाईची पालखी आहे, म्हणजे महालक्ष्मी सुवर्ण पालखी लिहिलं इथं. हे पालखीचं वजन बावीस किलो आहे, म्हणजे बावीस किलो सोना वापरला इथं. बाकीची जी सामग्री आहे ते तीन किलो सोन्या सोन्याने बनवलेले आहे. म्हणजे एकूण सोना सव्वीस किलोचा आहे हा पालखीच्या वरती जो सामग्रीचा धरून. अंबाबाईची पालखी महालक्ष्मीची. चला आलो रूमवर, मस्त दर्शन झाला. डे फायचा व्लॉग मी इथे एंड करतो. चला भेटूया आता डे सिक्सच्या व्लॉगमध्ये. सत्वर आणि झालं. अं, भेटूया आता डे सिक्सच्या व्लॉगमध्ये. डे सिक्सच्या व्लॉगमध्ये आपल्याला सकाळी शाहू महाराजांचा पॅलेस बघायचा आहे आणि तिथून महाबळेश्वरला निघायचं आहे. महाबळेश्वरला पण बरंच स्पॉट करायचं आहे. तर डे सिक्सचा व्लॉग पण तुम्हाला बघायचा आहे. चला हा व्लॉग एंड करू. जय शिवराय.